नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी रसरशीत असा दाणेदार गाजराचा हलवा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. थंडीचा सीझन चालू झाला की बाजारामध्ये अगदी मुबलक प्रमाणामध्ये ही गाजरं उपलब्ध होतात. अगदी छान लाल भडक अशी ही गाजरं घेऊन यायची आणि मस्त त्यापासून छान असा हलवा बनवायचा. मुलं तसंसुद्धा गाजर खायला पाहत नाहीत आणि गाजर आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतं, पण असा हलवा जर तुम्ही बनवून दिला तर मुलं अगदी आवडीने खातील. तर मी ज्योती तुम्हा सर्वांचं ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. छान दिसतोय ना हा गाजर हलवा. आपल्याकडे घरामध्ये जे साहित्य आहे त्या साहित्यापासून आज आपण ही गाजर हलव्याची रेसिपी पाहणार आहोत. काही टिप्ससहित स्टेप बाय स्टेप आपण ही रेसिपी पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तर आता अजिबात वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथेही मी अर्धा किलो होतील इतकी गाजरं घेतली होती. गाजरं स्वच्छ धुवून घेतली, छान पुसून घेतली आणि मग गाजरावरचं वरचं जे साल असतं ना ते काढून घेतलं आणि खिसणीनं असं आपण हे गाजर खिसून घ्यायचं आहे. तर अगदी छान लाल अशी ही गाजरं घेऊन आलो होतो, कोहळी अशी छान, जास्त मोठीही नव्हती, अगदी मीडियम साईजमध्ये होती. सर्वात आधी गाजरं खिसून घेतली. आता लागणारं साहित्य पाहून घेऊया. तर अर्धा किलो गाजरांसाठी आपण पाव किलोच्या निम्मी एकशे पंचवीस ग्रॅम होईल इतकी साखर घेतलेली आहे. तर एक किलोसाठी तुम्ही पाव किलो साखर वापरू शकता ह्या प्रमाणामध्ये. आणि इथे मी पाच चमचे होईल इतकं तूप घेतलेलं आहे. इथेही फ्रेश अशी दुधावरची साय घेतलेली आहे, चार ते पाच चमचे होईल इतकी. आणि अर्धा किलो आपण हलवा बनवणार आहे त्यासाठी मी पाव लिटर दूध घेतलेलं आहे. काही ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत आपण इथं, तर काजू, बदाम, पिस्ते, मनुके आणि इथं वेलचीची पूड घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्स वापरणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. हलवा बनवायला सुरुवात करूया. तर हलवा बनवण्यासाठी सर्वात आधी म्हणजे अशी जाड बुडाची कढई वापरायची. अजिबात हलकी कढई किंवा हलकं भांडं वापरायचं नाही, जेणेकरून ते कढईला चिकटणार नाही आणि जळणार नाही. तर आता कढईमध्ये आपण तूप घालणार आहोत साधारण एक दोन चमचे. पण तूप घालताना कढईला अशा पद्धतीनं तूप घाला म्हणजे आपण ज्या वेळेला गाजर यामध्ये परतू तर ते कढईला चिकटणार नाही. तर दोन चमचे तूप घालून घेतलं आणि तूप गरम झाल्यानंतर अगदी मंद आचेवरती मी काजू आणि बदामाचे जे काप केले होते ते आधी आपण यामध्ये तळून घेणार आहोत. तर मस्त असे हे खमंग तळले गेलेत. आता आपण याला काढून घेऊया. तर आता त्याच तेलामध्ये मनुके घेतले होते ना तेही असेच थोडे तळून घ्यायचे.
तळल्यामुळे ह्यामध्ये तुपाचा फ्लेवर अगदी छान उतरतो आणि हलवा ज्या वेळेला आपण बनवतो आणि त्यावरती जे हे ड्रायफ्रूट्स आपण टाकतो ना, अगदी कमाल असे लागतात, ते मस्त लागतात. मनुकेही तळून झालेले आहेत, काढून घेऊया. कढईमध्ये आता शिल्लकचं इतकं तूप राहिलेलं आहे, यामध्ये अजून आपण एका दोन चमचे होईल इतकं तूप घालून घेतलं आणि आता यामध्ये आपण गाजराचा खीस आहे तो घालून घ्यायचा. मगाशी आपण कढईवरती तूप घालताना पसरून घातलं, त्यामुळे हा खीस आहे ना अजिबात कढईला चिकटत नाही. आणि अगदी दोन मिनटं आपण हे असंच परतून घेणार आहोत. तर गॅसचा फ्लेम मीडियम केलात ना तरी चालेल आणि मीडियम फ्लेमवरती आपण हे असं दोन मिनटासाठी परतून घेणार आहोत. तर साधारण दोन मिनटं मी असं परतलं आणि यावरती आता आपण एक झाकण ठेवणार आहोत आणि दोन मिनटं असंच झाकण ठेवून गॅसचा फ्लेम पूर्णपणे मंद करायचा. दोन मिनटानंतर झाकण काढून पुन्हा एकदा आपण हे असं परतून घेणार आहोत. गाजर असताना जास्त ओव्हरकुक करायचं नाही, अगदी ते छान असं त्याच्या वाफेवरती आणि त्याच्या सुटलेल्या पाण्यावरती छान शिजलं पाहिजे आणि अगदी मऊ झालं पाहिजे. तर इथे गाजर पहा अगदी मस्त असं मऊ झालेलं आहे. आता आपण ह्या स्टेजला यामध्ये दूध घालून घेणार आहोत. तर हे दूध मी आधीच गरम करून घेतलं होतं, अगदी मंद आचेवरती छान ते गरम झालेलं आहे. त्याला साई अगदी छान आलेली आहे. साईसोबतच आपण हे दूध यामध्ये वापरलेलं आहे. तर आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि आपण हे व्यवस्थित असं परतत राहणार आहोत अगदी दूध आटेपर्यंत. तर हे दूध मंद आचेवरती आपण असंच आटवून घेणार आहोत किंवा मीडियम फ्लेमवरती आटवलात ना तरी चालेल, पण त्यासाठी कमीत कमी एक सहा ते सात मिनटं इतका वेळ लागतो हे दूध छान ह्यामध्ये मुरण्यासाठी. तर इथं साधारण एक माझी पाच ते सहा मिनटं पूर्ण झालेली आहेत आणि दूध आता बऱ्यापैकी याच्यामध्ये आटलं गेलेलं आहे. तर आपण ना हे सतत असं हलवत राहिलेलं आहे, तर त्यामुळे व्यवस्थित असं दूध या गाजराच्या किसमध्ये व्यवस्थित असं मुरलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण दुधावरची साय घालून घेणार आहोत. तर ह्याचऐवजी तुम्ही ह्यामध्ये खवा वापरू शकता, ह्यामुळे तर हलवा खूप छान होतो, पण काही ठिकाणी खवा मिळत नाही, तर त्यासाठी प्रत्येकाच्या घरामध्ये ही दुधावरची साय अगदी छान उपलब्ध होते. तर दुधावरची साय घातल्यानंतर पहा ह्याचा कलर आहे ना तो अगदी असा फिका असा झालेला आहे. गाजरांचा कलर लालसर होता ना तो अगदी असा पांढरट असा दिसत आहे. जर दुधाची साय नसेल तर तुम्ही यामध्ये दूध पावडर तीन ते चार चमचे वापरू शकता किंवा पेढेसुद्धा तुम्ही यामध्ये तीन ते चार पेढे वापरू शकता. पेढे वापरल्यानंतर मात्र साखरेचं प्रमाण आहे ह्यापेक्षा दोन तीन चमचे कमी करायचं. आता ह्यामध्ये मी ना साखर घालून घेतली. पूर्ण व्यवस्थित मिश्रण चांगलं आटल्यानंतर आपण यामध्ये साखर घालून घ्यायची आहे.
तर इथं साखर घातल्यानंतर तुम्ही पाहू शकताय पहिला जसा कलर होता गाजराचा तसाच कलर आता ह्याला यायला सुरुवात झालेली आहे साखर घातल्यामुळे. तर आता साखर घातल्यानंतर काय होतं, पुन्हा एकदा हे जे मिश्रण आहे ते पूर्ण वितळतं. साखर वितळल्यानंतर ते पूर्ण पातळ असं होतं. तर आपण याला सतत असंच मंद आचेवरती परतत राहणार आहोत हे पूर्ण मिश्रण आटून येण्यासाठी. तर साखर घातल्यानंतर इथे पहा कलर ना आधी होता तसाच झालेला आहे. आता याला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. आता हे आटेपर्यंत आपण याला असंच परतत राहूया. आपल्या घरामध्ये जे साहित्य आहे ना त्यापासूनच आपण हा हलवा बनवतोय. जर तुमच्याकडे खवा किंवा दूध पावडर नसेल तर तुम्ही आवर्जून ह्यामध्ये दुधाची साय घाला, खूप छान चव येते. तर इथं आता साखरेचं पाणीसुद्धा आहे ना ते बऱ्यापैकी आटलेलं आहे. तर अशा पद्धतीनं असा हा हलवा आहे ना तो तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स होते ना तळून घेतले होते ते संपूर्ण घालून घेणार आहोत. वेलची पूडसुद्धा आपण यामध्ये घातलेली आहे. आता पुन्हा एकदा हे संपूर्ण असं परतून घेऊया. पिस्त्याचे कॅपसुद्धा आपण यामध्ये आता घातलेले आहेत. हलवा संपूर्ण आपण व्यवस्थित परतून घेऊया. तर अजिबात हा कढईला कुठेही लागलेला नाही आहे. अगदी छान मस्त रसरशीत आणि दाणेदार असा हा हलवा तयार होतो. तर इथं अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये मी ह्या गाजर हलव्याचं प्रमाण सांगितलेलं आहे. तर ते अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. तुम्ही अगदी ह्या प्रमाणामध्ये हलवा बनवू शकता. तर आपण एका दोन मिनटं हा हलवा आहे हा असाच परतून घेणार आहोत अगदी मंद आचेवरती. तर हा हलवा आहे ना तो अगदी फ्रीजच्या बाहेर दोन ते तीन दिवस व्यवस्थित असा राहतो आणि फ्रीजमध्ये एक सात ते आठ दिवस व्यवस्थित राहतो. पण हे सर्व राहण्यासाठी हलवा शिल्लकच राहत नाही, इतका सगळ्यांना आवडतो आणि तो अगदी संपून जातो. तुम्ही अशा पद्धतीने एकदा हलव्याची रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान होतो. आणि सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे तुम्हाला सांगते, एक चमचा आपलं तूप शिल्लक राहिलं होतं हे वरून आपण असं घालून घेणार आहे. तूप तुम्ही छान कडकडीत कडवूनसुद्धा यावरती घालू शकता, असंसुद्धा घालू शकता. आता गॅस आपला मंद आचेवरती आहे आणि आपण यावरती तूप घालून घेतलेलं आहे. याने तुम्हाला सांगते हलव्याला वरून चकाकी बघा अगदी छान आलेली आहे. मस्त असं चकाकी हलव्याला येते आणि हलवा दिसायलाही खूप छान असा दिसतो. पाहता क्षणी खावसा वाटणारा हा हलवा एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथं हा आपला हलवा बनून तयार झालेला आहे. तर ही रेसिपी अगदी प्रमाणबद्ध आहे. मस्त असा ह्या प्रमाणामध्ये हलवा बनवून तयार होतो. अगदी साधारण एक अर्धा तास होईल इतका वेळ लागतो आपल्याला हा अर्धा किलोचा हलवा बनवण्यासाठी. तर आपली ही आजची हलव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हीही अशाच पद्धतीनं गाजर हलवा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्ही बनवलेला हलवा कसा झाला होता हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. हा हलवा गरम गरम खायला तर खूप मजा येते, पण गार झाल्यानंतर सुद्धा अगदी छान लागतो. अगदी तोंडात घातल्यानंतर संपूर्ण दूध, साखर, तूप याची चव जी आहे ना ती जिभेवरती अगदी छान रेंगाळते. तर अशा पद्धतीनं गाजर हलवा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.